यवतमाळ शहरापासून सोळा किलोमीटर अंतरावर असलेलं हे खरद हे गाव. समोर इकडे आपल्याला दिसत असेल हा रस्ता गेलेला आहे नाकापारडी आणि रोड लगतच एक या गावामध्ये खरद या गावामध्ये एक आहे गवळी समाजाचं घर आणि इथे यांना घरकुल पण आलेलं आहे. गेल्या वर्षी त्यांनी जोत्यापर्यंत बांधकाम केलं. अठरा विश्व दारिद्र्य नशिबाला पडकं घर आहे आणि हे घर बांधण्याकरता त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती आज नाही आहे. घरी विटा आणलेले आहे, रेती आणलेली आहे, परंतु परंतु या ठिकाणी त्यांच्याकडे पैसे कम पैशाची कमतरता असल्याने येथील जो हा परिवार आहे एका बँकेला आपली जागा गहाण ठेवून आठ घरटॅक्स पावती ही देऊन वैयक्तिक कर्ज एक लाख रुपयाचं उचलण्याकरता हे धडपड करत आहे. परंतु इथे असलेल्या खरद या ग्रामपंचायतीमध्ये असलेल्या ग्रामसेवक प्रिया मेंढे यांच्या कामाचा हा नमुना आज मी दाखवतो. गवळी समाजाला कशा प्रकारे छळल्या जात आहे आणि गवळी समाजाचं कशा प्रकारे शोषण केलं जात आहे आणि त्याला वेळोवेळी अडचणीला किती जावं लागते. त्या ग्रामसेवकच्या चुकीमुळं आज या परिवाराचं इथं सिमेंटचं पाणी लागल्यामुळे, त्याची व्यवस्था न झाल्यामुळे आज हे सिमेंट दगड या रूपामध्ये बनलेलं आहे. सहा बॅग आपल्याला इथं आढळून दिसतात, म्हणजे कमसे कम तीन साडेतीन हजार रुपयाचं या परिवाराचं इथे आज नुकसान झालेलं आहे. आपण पाहतात Sangam news T V network, Yavatmal, Maharashtra, जिल्हा प्रतिनिधी यवतमाळ इथून बातमीपत्र. या संदर्भात जशी आपल्याला सूचना मिळाली, सूचना मिळाल्याच्या नंतर आपण आज या ठिकाणी खरद या गावाला भेट दिली. भेट देता देता या गवळी समाजाची एक परिस्थिती पाहिली. अत्यंत ही परिस्थिती पाहता अक्षरशः मन एक भारावून गेलं. हालाकीची परिस्थिती आहे. शासन प्रशासनाच्या माध्यमातून यांना घरकुल मिळालेलं आहे. आपला थोडासा प्रपंच, थोडासा त्यांचा परिवार आणि अठरा विश्व नशिबाला असलेलं हे त्यांचं घर. घरकुल आलं म्हणून चांगलं घर कुडा मातीचं असलेलं त्यांना मोडावं लागलं आणि त्यांनी या घराला सुरुवात केली. परंतु आज वर्ष झालं या घराचा त्यांनी घरटॅक्स पावती ग्रामपंचायतीने तर दिली, परंतु प्रिया मेंढे या ग्रामसेवक यांनी त्यांना नमुना आठ या घराचा देण्याकरता गेल्या वर्षभरापासून त्यांना टाळाटाळ करताय. या संदर्भात जे घरमालक आहे, जे गवळी समाजाचा एक युवक आहे, ज्यांची परिस्थिती आपण त्यांच्याशी थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करू आणि समाज माध्यमांपर्यंत व इतर सामाजिक कार्यकर्त्यांपर्यंत ते प्रश्न आम्ही Sangam news T V network या माध्यमातून तुम्हाला पोहोचवण्यात करतो. आपण बोलूया त्यांच्याशीच. दादा, आपलं नाव काय आहे?
मोहन गोविंदराव कालोकर.
मोहन भाऊ, मला एक सांगा, हे तुम्ही आता इथं घराचं बांधकाम केलेलं आहे, पलीकडे तिकडे तुमचं सिमेंटचं म्हणजे पूर्ण दगड झालेला आहे, इकडे ह्या विटा वर्षभरापासून पडून आहे.
हो, भिजला पडू नये.
आज ही जे रेती आहे ही रेती खराब झालेली आहे. तुम्ही घर तोडलं, कुडामातीचं होतं ते घर तुमचं इकडे आज टिनामध्ये तुमचं सगळं आहे. या पावसाळ्यात तुम्हाला त्रास होत नाही का?
नाही, त्रास होते. आम्ही ते स- ग्रामसेवकला म्हटलं पहिलं हे द्या बा, त्याच्यावर लोन उचलतो बँकेत.